मार्गात येण्याचे कारण, माझ्या घरी भूतारकी शिरली होती. आम्ही अनेकात असताना माझ्या दाजीची आतोबाई घरी येऊन सन्या तिने भूतबाधाचा प्रकार केला. माझी नाईट ड्युटी होती. तिला माहीत होतं की असं जर सांगितलं तर हा श्याम ठेवणार नाही आम्हाला घरी, कारण ते मला जमतच नव्हतं. मी अनेकात असताना एका भगवंताची सेवा करत होतो आणि आता परमात्मा मी आल्यानंतर एका भगवंताची सेवा करत आहो. माझ्यासोबत भगवंत आहे, मला कशाचीच कमी नाही आहे. मी कुठेही जरी एकटा निघून गेलो तर माझ्यासोबत भगवंत असतोच. तो तुम्हाला दिसणार नाही, तो मला दिसतो फक्त. लोकांना वाटते का हा एकटा आहे, पण एकटा मी कधीच नाही राहत. माझ्यासोबत असतोच कोणी नाही कोणी. बघा, प्रकार असा झाला की माझ्या दाजीची प्रकृती एवढी खराब करून टाकली की आमचं कुटुंब माहित आहे का नष्ट करायला लागले होते ते. मी तर मानत नव्हतो, तर माझा लहान भाऊ आणि माझी आई, बापू म्हणे एका ठिकाणी आपल्याला दाजीला घेऊन जायचं आहे. मी म्हटलं, मी काही मानणार नाही. लहान भाऊ म्हणे, ठीक आहे, मी घेऊन जातो भाऊ. ठीक आहे, तो घेऊन गेला. तिथे त्यांनी सांगितलं की वडिलाची 3 दिवस राहिलेले आहेत फक्त. त्याच्यानंतर वडील गेल्याच्या नंतर श्यामभाऊ तुझा नंबर, नंतर मोठा भाऊ, नंतर लहान भाऊ. म्हणजे आम्ही असं काय बिघडवलं होतं? कुणाचं बिघडवलं काहीच नाही. लोक चांगल्याला वाईट समजतात असं आहे. कारण आम्ही अनेकात असताना शून्यावर येऊन पोहोचलो होतो, आता लाखात खेळत आहोत. प्रत्येकाकडे तिन्ही भावांना आम्ही पैशाला काही कमी नाही, सारं टकाटक आहे, तर आम्ही दाखवत नाही. अचानक माझ्या वडिलाची प्रकृती खराब करून टाकली आणि शरीरामध्ये जे ब्लड होतं ते पूर्ण आटवून टाकलं, रक्ताचे असे डाग पडले होते. त्यानंतर आम्ही दवाखान्यात नेलं वडिलाला. पैसा एवढा लावला की जो डॉक्टर होता तो डॉक्टर म्हणे, रिपोर्टमध्ये तर काहीच नाही, तुम्ही पडोळे साहेब पैसा कशाला खर्च करून राहिले, ह्या पैशामध्ये बाकी इन्व्हेस्ट होऊ शकते. म्हणलं, वडिलांनी आपल्याला जन्म दिला आहे, प्रॉपर्टी पूर्ण गेली तरी चालेल, करोडो रुपयाची प्रॉपर्टी आहे, काही कमी नाही, जन्म दिलाय, प्रॉपर्टी आम्ही पुन्हा कमवू, प्रॉपर्टी प्रॉपर्टी होईल, भगवंत सोबत आहे माझ्या.
एक नुकतं सांगून देतो. माझ्या घरी मोतीर आलेलं होतं. मोतीर असं होतं की त्या मोठ्या भोंगरासारख्या माश्या होत्या. मी ड्युटीवर असताना माझ्या मुलांना ना मुलीनं शाळेतून आल्यानंतर सांगितलं की पप्पाजी, आपल्या घरी मोतीर आलेला आहे. मी म्हणलं, तुम्ही त्याला काहीच करायचं नाही, मी आल्याच्या नंतर मी काय करायचं ते मी ठरवीन. मी आल्यानंतर भगवंताला सांगितलं की बाबा, मला माझ्या घरी आई आहे, पत्नी आहे, दोन मुलं आहे आणि मी आहे. तू कुठून आला, काय आला, मला काही करायचं नाही. जिथून आला तू वनामध्ये निघून जा, तू माझ्या घरी मला त्रास द्यायचा नाही. बघा, भगवंतानं माझा शब्द ऐकला आणि तो निघून गेला का नाही, तर आम्हाला माहीत सुद्धा नाही पडलं. आणखी एक नुकतं असं होतं, माझ्याकडे मासिक भवन होतं. त्या मासिक भवनामध्ये मी माझ्या मुलाचा पेपर होता, त्या शिक्षकाला सांगितलं की सर, माझ्याकडलं मासिक भवन संपल्यानंतर मी मुलाला 11 वाजता आणून देतो, त्यानंतर मुलाला पेपर द्या. त्यानंतर प्रिन्सिपलला सांगितलं की पडवळे साहेब, शक्य नाही म्हणे तुम्ही म्हणता तसं. तर बघा, माझ्यासोबत कोकरे साहेब होते. ज्या दिवशी उद्याला रिझल्ट होता त्याच्या आदल्या दिवशी मला फोन आला की पडवळे साहेब, तुमचा मुलगा नापास झाला. मी म्हटलं शक्य नाही. तिथेच भगवंताला हात जोडले आणि सांगितलं की उद्याचा रिझल्ट आहे, आजच पेपर द्या मुलाला. मुलानं आजच पेपर दिला आणि पाऊण तासामध्ये 40 मार्काचा पेपर 27 मार्क कमवून दिले त्या मुलानं न अभ्यास करता. बघा, भगवंताने त्याला एवढी बुद्धी दिली आहे की आज तो मॅरिटला आहे. त्यानं नवोदयाची एक्झाम दिली आहे, त्याचा रिझल्ट आता लागेलच एक हप्त्यामध्ये, त्यामध्ये त्याचा नंबर लागेल, मला हमी आहे. मला भगवंत बरोबर दाखवतो. काय पाहिजे भगवंताला तुम्ही सांगा, भगवंत तुम्हाला सत्य सांगेल. तुम्ही फक्त शब्द ठेवणं पडते. मला नोकरीची गरज आहे, 3 ऑफर आले, मी इंटरव्ह्यू दिली आहे, पण मला जेवढा पेमेंट पाहिजे तेवढा पेमेंट समोरच्या व्यक्तीने सांगितलेला नाही आहे. तरी पण मी भगवंताला सांगतो का मला पेमेंट तेवढा देणारच, कारण की अनुभवानुसार आपल्याला पेमेंट पाहिजे. काम किती काही असो. मी सर्व कामामध्ये सुखी समाधानी आहे. मला शेतीमध्ये सुखी समाधानी आहे. माझ्या मुलाचे पेपर चालू आहे, मुलीचे पेपर चालू आहे. मी भगवंताला सांगतो की 90%च्या वरती माझा मुलगा आणि मुलाला पर्सेंटेज मिळाले पाहिजे आणि इथं उमरेडमधून बाहेर कुठेतरी मला शिक्षणासाठी त्यांना पाठवायचं आहे. भगवंत माझ्यासोबत आहे आणि तो माझं जे बोलणं आहे ते ऐकतो आणि तेवढं माझं काम सत्य रूपाने करतो. आता मी सुखी आणि समृद्धी आहे.
एवढे बोलून मी माझे वाणीला विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार, नमस्कार, नमस्कार.